नमस्कार मित्रांनो, तर आपण अकोले तालुक्यातील मुतखेल गावी आलो आहे. तर जो मुलगा अपंग आहे, अपंग मात करून त्र्याहत्तर टक्के गुण मिळवले, त्याच्या घरी आलो. आज त्याचं हे घर आहे, या ठिकाणी त्याला भेटण्यासाठी मी आलो आहे. तर चला, जय आदिवासी सर.
जय आदिवासी.
तर आपले समीर इथे इथंच राहतो का?
हा, इथंच राहतो.
बरं, तुम्ही कोण?
ते वडील त्यांचे.
अरे बाबा, ठीक आहे, चला त्यांचे वडीलच भेटले तर आपण त्यांच्या आतमध्ये घरात जाऊन समीरला भेटू, त्याचा श्रीफळ शाल देऊन आपण त्याचा सत्कार करूया, त्याला एक शुभेच्छा देऊ पुढे वाटचाल. तर जय आदिवासी. नमस्कार, जय आदिवासी. तर बघा, हा मित्र आपला समीर इथे आपल्या इथं भेटलाच आहे. तर याला भेटण्यासाठी बरेच दिवसाची इच्छा होती, आज पूर्ण झाली. कारण मध्ये माझा आजारी असल्यामुळे येऊ शकलो नाही आज वेळेकडून. आणि यांनी अपंगावर मात करून त्र्याहत्तर टक्के दहावीत मिळवले आहे. खूप कौतुकास्पद बा बाब आहे बाब. आणि जे आपल्या आदिवासी समाजासाठी ज्या मुलांना काहीतरी घेण्यासाठी आपल्या समीरकडे आहे, त्याला भेटण्यासाठी आपण खास आलो आहे. थोडासा भेट स्टॉप करा आता. सांग मला मला स्टार्ट वगैरे सांगा. चला, जय आदिवासी मित्रांनो. तर बघा, मी आज अकोले तालुक्यातील मुतखेल या गावी आलो आहे आणि हा जो मुलगा समीर येते, तर यांनी आपल्या शाळेत कुठे मुतखेलमध्येच होता का? मुतखेलमध्ये शाळेमध्ये होता. दहावीला त्र्याहत्तर टक्के आणि पॉईंट किती त्र्याहत्तर टक्के पॉईंट ऐंशी टक्के मिळून ते अपंगावर मात करून त्यांनी एवढे टक्केवर मिळाले, शाळेत एक नंबर.
ऐंशी.
बघा, त्याला हात नाही काही नाही, असं त्याने पेपर सोडवलेले. आणि असा एक छान मुलगा, कौतुक बाब आहे का ज्यांनी चांगले हात पाय असून त्यांना शिकले, पण हे मुलगा आपण तो मात करून त्र्याहत्तर पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवले. त्याचा मी आप आपल्या अकोले तालुक्याच्या वतीने आणि संगमनेर पठार भागाच्या वतीने विलासदादा घोडे त्याचा मी सग शाल श्रीफळ देऊन मी त्याचा सत्कार करत आहे. त्यांनी त्याचा स्वीकार आणि त्याचे हे वडील आता त्याचा आपण सत्कार करूया. शाल आणि टोपी देऊन त्याचा मी आपला खूप माझ्यासाठी अभिमानाची तालुक्यासाठी बाब आहे का ते त्या मुलांनी अपंग मात करून तर ऐंशी टक्के गुण त्यांनी मिळवलेले आहे. तर दोन मिनटं पेढा करूया, त्यांना आपण पेढा भरून त्याचा आपण कौतुक करूया. तर कसं आहे, ते कष्ट मेहनत दादा त्यांचीच आहे, पण आपण कौतुकाची थाप त्याच्या चेहऱ्यावर दिली पाहिजे. त्याचा पेढा भरून मी कौतुक करत आहे.
ठीक आहे. आणि गुलाबगुच्छ देऊन त्याचा आपण सत्कार करूया का त्याला पुढील याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. अशीच त्याच्याकडून प्रगती घडत राहू आणि असेच यश हो. आणि तुला पुढे भविष्यात काही अडचण असेल मला सांग, बिनधास्त मला फोन करा. जेवढी माझ्याची मदत होईल या समीरसाठी मी त्याला मदत करण्यासाठी. तसंच अजून काही जर दाते कोणी असतील त्यांनी समीरसाठी मदत करा. मी थोड्या त्यांचा नंबर आणि देणार आहे, त्या पद्धतीने त्या गरीब मुलाला मदत करावं. अशा रीतीने आपण त्याचा सत्कार केला. आपण थोड्या त्याची मुलाखत घेणार आहे आणि त्यांनी कसा अभ्यास केला, कसे गुन्हे गेले त्याला आपण हे करणार.
आम्हाला बहुत लांब होतं थोडं काय असं
हा समीर, तुझ्या अडचणी आणि तुझा प्रवास आम्हाला सांग. पहिल्यांदा तुझं नाव सांग.
माझे नाव समीर विठ्ठल इदे.
हम्म.
मी एक किलोमीटरवर शाळेत चालत जायचो.
बर. हम्म. आणि ऊन, वारा, पावसाळा हा तुझा प्रवास चालूच होता का?
पप्पा
हो.
हां. आणि मग तू एवढं सुंदर अक्षर कसा शिकला मग? म्हणजे याचं मार्गदर्शन तुला मॅडमनी केलं का सरांनी केलं?
मॅडम.
अच्छा, कुठल्या मॅडम होत्या त्या?
देशमुख मॅडम.
बरं, देशमुख मॅडमनी मार्गदर्शन केलं आणि खूप सुंदर अक्षर काढले. आणि हे तुला दोन्ही हात नसल्यानंतर तुला कसं काय जमतं हे?
ते बरोबर.
म्हणजे तुला हे कोणी निसर्गातच तुझ्यामध्ये झाले ते ना? आणि मग याचं तुला समजा अपंग तत्व तुला असं कधी वाटत नाही का आपण काही करू शकत नाही?
नाही.
म्हणजे तुझे जिद्द आहे आणि आपल्या समीरला जिद्दीची सलाम आहे का त्याला काही वाटत नाही का तो चांगल्या चांगले मुलं असेल त्यांना असं अक्षर नाही, तुझं अक्षर खूप सुंदर. आणि तुला पुढं शिकून काय बनायचे? तू डॉक्टर होणार का वकील, काय काय बनणार तू? हं? काय होणार मला सांग.
काय बघू बना काय असं ते असं.
नाही सांग ना की मला किंवा मला बनवू असं काहीतरी मुलांसाठी कार्य करायचंय, मला डॉक्टर किंवा इंजिनियर, वकील असं ब- बनायचंय. हं? तू तुझ्या पाठीमागे मी खंबीर आहे. तुम्हाला उद्या काही सांगताना मला अ, अडचण आहे, तुझ्यासाठी मी खंबीर आहे. काय तू अकरावीला प्रवेश घेतलाय का?
हो.
कुठे?
शेंडी.
शिंदे शासकीय आश्रमशाळा का कसली ती?
हा, माध्यमिक.
माध्यमिक. तिथं काय सुविधा तुला भेटतात का?
नाही.
मग तुला काय सध्या काय गोष्टीची अडचण आहे मला सांग.
काहीच नाही.
मग तुला आता सध्या काय पण तुझी जे जे शिकण्याची जिद्द आहे ना भरपूर?
हा.
हां.
बर, तरी तू शिकत राहा. तुला काही अडचण, मी माझा नंबर दिलाय तुला, कधी कुठल्या गोष्टीची अडचण असेल मला बिनधास्त फोन करा. तुझ्या पाठीमागे सदैव मी पा पाठीमागे उभं राहील आणि तुझा प्रवास खूप आणि म्हणजे कसं आहे, समीर आजू कसं आहे लास्ट पुस्तक त्याला काही बोलता येत नाही. माझ्या माझ्या वतीने मी बोलतो, कारण आपल्या एक अतिदुर्गम भागातील मुतखेल गावचा मुलगा आहे आणि अशा परिस्थितीत तो अं, परीक्षा देऊन पास झाला आहे.
हा.
म्हणजे आपल्या आदिवासी समाजासाठी अभिमानाची गोष्ट आहे का जो अपंगावर मात करून अं, त्या तर सोपीच नाही, चांगल्या चांगल्या मुलांना होत नाही, त्या मुलांनी हे केलेले आहे.
हा, नाही ना. <laughs>
तुम्ही दोन दोन मिनिटं आता समीरचे वडील दोन मिनिटं स अं, दादा तुम्ही ब- बोला थोडंसं अं, त्याच्याबद्दल.
हा हा.
किंवा तुम्ही कसा त्याचा सांभाळ केला काय त्याबद्दल थोडं माहिती सांगा. हं, बोला. म्हणजे समीरचं कसा तुम्ही सांभाळ केला, कसे तुम्हाला असं वाटलं का समीर अपंग आहे, आपण त्याला कसं सांभाळायचं?
हा, आता समीर कसं आहे, जे टायमाला त्याचा जन्म झाला तर ते कसं आहे, आता त्याला ते हात नसल्यामुळं मग ते आपल्याला सुद्धा एकदम फेल वाटलं बा.
हं. हां हां.
तर फेल वाटल्याच्या नंतर आपल्याला वाटलं बा आता शाळेचं तर काही आपल्या डोक्यात काय शिक शिक्षण होईल हे आपलं काही विषयच नव्हतं त्याचं.
हं, हं.
कारण तर बा आता त्याला जर पेनच धरता येत नाही म्हणजे शक्य होईल हा विषयच नाही.
हं.
पण मग ते कसं झालं, योगे योगे आपल्या इथले शाळेतले जेडपी शाळेचे सर आले इकडे बा, जे मे महिन्यामध्ये त्यांना बुवा सुट्ट्या लागल्या होत्या बुवा, जे टायमाला शाळा सुरू होत होती त्या टायमाला.
हां. हं, हं. हं, हं.
तर ते सर आले तर मग ते एक सर असेच होते, ते म्हणले समीरला, म्हणले शाळेत येतो का असं तसं, तो इथं बघ फिरताना दिसायचं बघ त्यांना असं.
हं, हं. हं, हं.
मग त्यांना समीरला शाळेत न्यायला येते, शाळेत न्यायला तर मग त्याला बरोबर ते लिहिता यावं लागलं, येते लागलं, दोन महिन्यातच लगेच वाचता येऊ लागलं येते.
हं. हं.
मग ते सर पण मग असे झाले बुवा, त्यांना पण वाटू लागले का हा पोरगा असं तसं. मग ते एकदमच क्लिअर शिक्षण, मग त्याचं जसं काय तो एकदम भाऊ हुशार होईल असंच वाटू लागलं डायरेक्ट अख्ख्या पोरांना मास्तरांना सुद्धा.
हं, हं. हं.
आणि मग तशापासून तो जसं दुसऱ्या तिसरीला गेला तर तो एकदम हुशारच, अख्ख्यांना एकदम पेटंटच वाटू लागला. मग त्याच्यामुळं मग तो एकदमच श- ब- चांगलं शिक्षण झालं त्याचं.
बरोबर.
मग तो हळूहळू त्याचं अक्षर येते, सारच लिहिता वाचता येते. मग तो वज वज असंच पुढे गेला आणि मग ते झालं बरोबर असं.
नाही बरं. आणि तुमचा बी अभिमान का तुम्ही मुलाला एवढं शिकवलं चांगलं, मग आता पुढं काय क- करणार तुम्ही काय तुम्ही?
आता पुढं आता कसं आहे, आता त्याच्या भविष्यात जसं होत जाईल तसं आपण जे आहे ऑपरेशन जे शक्य आहे ते आपण बहुत करणारच असं.
हा कसं आहे, मी प- प्रत्येक ठिकाणी असं विद्यार्थी दोस्त पाठीमागे मुलगी दहावीला होती, ती अं, पूर्ण डोळे नव्हते काय नाही ते, तरी दहावीला तिला ऐंशी टक्के मिळाले.
हा. हा.
तिचा जाऊन सर मग तिनं कसं आहे माझ तिने मग तिला स्वप्न विचारले, नाही मला वकील व्हायचं, तिने सांगितलं.
तिने कसं केलं असं?
पण ती खेळती बी र- म्हणजे असे खेळात तिथे ब- ब- भरपूर पदकं मिळाले. मग तिला विचारले प्रश्न तुला काय करायचं, तुम्ही वकील.
हा.
तसं समीरला काय पण तुम्हाला मनातून सांगा काय इच्छा आहे तुमच्या बारे, आम्ही सर्व तुमच्या बारे काय काय समीरने काय व्हावं, त्याचा उदरनिर्वाह चालावा का, अशीच मुलं असते त्यांना पुढं आणावं त्यांनी.
आता समीरचं कसं आहे बुवा, आता तो एवढा समजा श- त्याच्या डोक्यानं समजा एवढा हुशार आहे तो, हुशार आहे तर आता त्यांना काय बुवा ते शिक्षण जे त्याला जे योग्य आहे, त्याला जे बुवा शक्य जे नोकरी बुवा त्याला जे सोपी पडल का बुवा काही त्यानं तेच करावं बुवा असं, बाकी काय बुवा असं.
हम्म. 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 बरोबर, ठीक आहे. च- चला, तुमचं तुमचं भेटून मला खूप अभिनंदन, समीरचं अभिनंदन वाटलं. आणि तुम्ही भविष्यात जरी काही अडचणी असल्या मला बिनधास्त सांगा, तर आपण अ, मदत करायला तयार आहे.
हा, हो.
आणि मी म- आता विधानसभेत लढा दिल त्या पद्धतीने आपली भेट काही झाली नाही, पण आता समीरमुळे मी तुमच्या घरापर्यंत आलो आणि कौतुक ते मेहनत कष्ट त्याचे आहे, पण आपण त्याच्या प- पाठीवर ताप द्यायचं म्हणजे लढ म्हण एक आधार प्रत्येकाला.
हा. हा, हो. हा. हा.
आणि खूप छान त्याला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
स्टार्ट कर सर. बघा मित्रांनो, आता समीरने परीक्षा कशी दिली, पेपर कसे लिहिले, तुम्हाला खोटं तर आता त्याच्या खूप प्रात्यक्षिक आपल्या करून दाखवत आहे. समीर, तू पेपर सोडताना काय अडचणी आल्या, कसा तू अभ्यास करत होता, मग तुला अडचणी आल्या असते ना, तू शाळेत कसं जात होता, कसं येत होता, तुला सहकार्य कोणाचं मिळालं, तू पेपर कसे वडिलांचं मिळाले, गुरुजनांचं मिळाले, तू शाळेत कस कसा जात होता?
अरे बोल ना.
बरं ठीक आहे, तर बरं तू मला प्रात्यक्षिक करून दाखव कसे पेपर सोडले. बघा मित्रांनो, अक्षर सुद्धा त्याचं इतकं सुंदर. बघा आता मी याला सहकार्य करू शकतो सध्या पेन उचलायला, पण ते स्वतः त्यांनी त्याचं हे करून दाखवायचं आपल्या. बघा त्याचं अक्षर किती छान अक्षर आहे. म्हणजे पेपर कसे सोडले, कशा रीतीने त्याने अभ्यास केला, तर प्रात्यक्षिक आपल्या समीर लिहून वगैरे आपल्याला दाखवतोय ते बघा. आणि चांगले बघा किती छान, थोडं दोन चार तुझं संपूर्ण लावले माझे विला दादा घोडे असे लिह बरं, तुला जे सुचतं ते लिह, आपण ते घोडे. महालवाडी, तालुका संगमनेर. खाली मोबाईल नंबर लिहा, नव्याण्णव बावीस एकोणनव्वद साठ एकतीस. ठीक आहे. बघा मित्रांनो, हे अक्षर बघा, चांगल्या चांगल्या मुलांना भेटणार नाही लिहायला, तर असं या अपंग मुलांनी असं सुंदर असं अक्षर लिहिलंय आणि अशा रीतीने तो पेपर सोडत होता आणि हे सुंदर असं अक्षर लिहिलं त्याने. आणि अपंगावरती मात करत ह्या मुलांनी तर त्र्याहत्तर पॉईंट ऐंशी टक्के मिळवले आणि मुतखेल शाळेमध्ये होता, तर त्या शाळेत एक नंबर भेटला त्याला, एक नंबर मिळाला. आणि आजही त्या मुलाची कोणी दखल घेतली. दादा, कोण कोण आलं तुमच्या घरी भेटायला?
आले होते थोडे दोन चार जण असे, पण मग काही नाही, असे सत्कारच वगैरे केले मग.
बरं, तरी बघा मित्रांनो, आजही अशा माणूस मुलाला आपल्या मदतीची आधाराची गरज आहे. तर मी मला हे पेपरमध्ये बरं का दादा, मला पेपरमध्ये कळलं होतं, मी लवकर तुमच्याकडे, पण मध्ये काही इलेक्शनचं वातावरण झालं, सगळ्या गोष्टी मध्ये मी पुण्याला गेला, आजारी पडलो, मी येऊ शकलो, उशीर झाला, त्यामुळे तुमची दिलगीर व्यक्ती करतो.
हम्म. हो.
आणि मग आता वेळ काढला, माझी माझी तब्येत असली तसं येऊ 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 शकलो नाही. तर हे खूप छान त्यांनी केलं, मला आवडलं, अभिमान पच बाद आहे. आणि क कसं आहे, इथून पुढे तुम्ही मुलाला शिकवा, काही अडचण असेल मला बिनधास्त फोन करा, मी माझा नंबर दिला, कधी काही अडचण असेल तर आपण तुमच्यासाठी सहकार्य करण्यासाठी आहे.
तर समीर भाऊ, तुझं मनोगत तू व्यक्त कर ना, थोडंसं बोल काहीतरी.